कौसडी बोरी रस्त्यावरील नागठाणा पाटीजवळ दोन दुचाकींचा भीषण अपघात, एक गंभीर तर तीन जखमी. नागरिकांच्या तत्परतेने अनर्थ टळला. जिंतूर तालुक्यातील कौसडी बोरी रस्त्यावर नागठाणा पाटीजवळ 13 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता दोन दुचाकींचा समोरासमोर अपघात होऊन एक जण गंभीर तर तिघे जण जखमी झाले आहेत. या अपघातामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून अपघातस्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. MH 43 6097 क्रमांकाच्या दुचाकीवरून यश गणेश नितनवरे वय 16 राहणार बोरी व श्रीरंग रामभाऊ जोगदंड वय 60 राहणार बोरी हे देवदर्शनासाठी बोरीहून कौसडीकडे जात होते. तर MH 12 EN 1599 क्रमांकाच्या दुचाकीवरून मुरली उफाडे वय 45 राहणार पिंपळगाव गायके व त्यांच्यासोबतचा एक व्यक्ती बोरीकडे निघाला होता. दोन्ही दुचाकींची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. अपघातात मुरली उफाडे गंभीर जखमी झाले असून यश नितनवरे याचा हात फ्रॅक्चर झाला आहे, तर श्रीरंग जोगदंड यांच्या डोक्याला मार लागल्याने तेही जखमी झाले आहेत. मुरली उफाडे सोबत असलेल्या व्यक्तीलाही दुखापत झाली, मात्र अपघातानंतर तो घटनास्थळावरून निघून गेल्याने त्याचा तपशील अद्याप मिळालेला नाही. अपघाताची माहिती मिळताच पत्रकार शेख नईमुद्दीन यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी बोरी प्राथमिक आरोग्य केंद्रातील ॲम्ब्युलन्स चालक संतोष हातागळे यांच्याशी संपर्क साधून घटनास्थळी बोलावून घेतलं. नागरिक सय्यद आसेफ, GR Patil व इतरांच्या मदतीने जखमींना ॲम्ब्युलन्समध्ये बसवून बोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर BK Pawar यांनी तातडीने प्रथमोपचार केले. मात्र मुरली उफाडे याची प्रकृती चिंताजनक असल्याने तसेच यश नितनवरे याचा हात फ्रॅक्चर झाल्याने व श्रीरंग जोगदंड यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने तिघांना पुढील उपचारासाठी परभणी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी सिद्धार्थ कोकाटे, MT Avchar हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला आहे. या अपघातामुळे कौसडी बोरी रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. नागरिकांच्या तात्काळ मदतीमुळे आणि पत्रकारांच्या वेळीच दिलेल्या सहकार्यामुळे जखमींना वेळेत वैद्यकीय मदत मिळाल्याने मोठा अनर्थ टळल्याची भावना ग्रामस्थ व्यक्त करत आहेत.